अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले तालुक्यातील अकरा जिल्हा परिषद गटासाठी एकशे छत्तीस अर्ज दाखल झाले. तसेच पंचायत समितीच्या बावीस गणासाठी एकशे शहाण्णव इतके उच्चांकी अर्ज दाखल झाले होते. आज सकाळी यातील छाननी प्रक्रियेमध्ये जिल्हा परिषद गटामधील तेरा तर पंचायत समिती गणामधील सोळा अर्ज अवैध ठरले आहेत. छाननी प्रक्रिया ही सकाळपासून सुरू होती. मोठ्या संख्येने अर्ज आल्याने छाननी प्रक्रियेसाठी प्रशासनाला विलंब लागला. तर अनेकांनी अवैध अर्जावर हरकती घेतल्याने हरकतीची सुनावणी दुपारनंतर सुरू करण्यात आली. तीही रात्री उशिरापर्यंत सुरू होती. यात एक अर्जाविषयी निर्णय राखून ठेवण्यात आल्याचेही प्रशासनाकडून सांगण्यात आले. जिल्हा परिषद गटातील अवैध उमेदवार भादोले सोनाली राहुल सावंत, संगीता विश्वास कुरणे, कुंभोज सुरेखा अरुण पाटील, आळते प्रियांका संतोष कांबळे, कोरोची सुनंदा शंकर पद्मन, कबनूर पपिन शामराव चौधरी, संजय परशुराम कांबळे, पट्टणकडोली राजेंद्र रामा शिंदे, ऋतुराज राजेंद्र शिंदे, रेंदाळ महावीर चंद्रकांत पाटील, शिवाजी शामराव कांबळे, प्रकाश बाबाजी पाटील, पिंटू शंकर देसाई यांचे अर्ज अवैध ठरवण्यात आले असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी यांनी दिली. तर पंचायत समिती गणातील अवैध ठरलेले उमेदवार भादोले महेशकुमार श्रीरंग माने, कुंभोज सपना महेश पांडव, पल्लवी संदीप तोरसकर, आळते प्रियंका संतोष कांबळे, सावर्डे सविता विलास अनुसे, मुमताज अमीर मुल्लानी, शिरोली पुलाची सरिता योगेश चव्हाण, हेरले सुनील देवाप्पा जाधव, रुकडी रेश्मा राजू लोखंडे, माणगाव रोहिणी भाऊसो आदांना, कोरोची राहुल शंकर पद्मन, कबनूर पश्चिम बाळकृष्ण नांदगोंडा पाटील, दीपक चंद्रकांत गागरे, पट्टणकडोली आरती सूरज हराळे, चंदूर विलास अण्णासो पाटील, रेंदाळ अनिल सुरेंद्र शिरोळकर इत्यादींचे अर्ज वैध ठरल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी यांनी सांगितले. जिल्हा परिषदेसाठी एकशे चोवीस अर्ज वैध ठरले तर पंचायत समितीसाठी एकशे ऐंशी अर्ज वैध ठरले असून माघारीनंतरच खरे चित्र स्पष्ट होणार आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.